विद्यावताम भागवताम परीक्षाम असं वर्णन केलं गेलेलं आहे. किती सांगता येईल आपल्याला. अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणा साचा, तो खऱ्या अर्थानं सांगता येणारा नाही, इतका मोठा महिमा आहे त्याचा. भागवताचं वर्णन अनेकांनी गायलं. पद्मपुराणातून आलेला भागवताचा प्रसंग आहे. एक 10 मिनिटांमध्ये आपण सांगून पूर्ण करू. आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण आहे. त्याच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याला संतती नव्हती. महाराज, मनुष्य दोन कारणानं दुःखी आहे. ऐका जरा नीट, दोन कारणानं दुःखी आहे. त्यातलं पहिलं कारण आहे त्याच्याकडं नाही म्हणून दुःखी आहे, त्याच्याकडं नाही म्हणून दुःखी आहे. आणि दुसरं कारण आहे त्याच्याकडं जे आहे ते माझ्याकडं नाही म्हणून दुःखी आहे. त्याच्याकडं जे आहे ते माझ्याकडं नाही म्हणून दुःखी आहे. हे त्याचं दुसरं कारण आहे. आपल्याला चार चाकी गाडी नाही म्हणून दुःख आहे का शेजाऱ्याला आहे म्हणून दुःख आहे? त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे नाही. ही जी स्थिती आहे इथं आज याची जी स्थिती आहे महाराज, आत्मदेवाला संतती नव्हती. मी नेहमी उदाहरण सांगत आलेलो आहे, तुम्ही ऐकत आलेला आहे. या जगात दोन वर्ग आहेत महाराज. एक वर्ग आहे संतती नाही, संतती नाही म्हणून दुःखी आहे, आणि दुसरा वर्ग आहे संतती आहे पण सांभाळत नाही म्हणून दुःखी आहे. लक्षात ठेवा, सुख आणि दुःख हे फक्त कोणाच्या तरी निमित्ताने आहेत ना. जसं तुम्ही रामायण जर ऐकलं तर रामायणामध्ये श्रावणाचा पिता श्रावणाची ओळख काय सांगतो? तो श्रावणाचा पिता श्रावणाची ओळख मुलगा म्हणून नाही देत, तो श्रावणाचा पिता सांगत असतो, राजा राजा श्रावण माझा मुलगा नव्हता रे, श्रावण माझं मागच्या जन्माचं पुण्य होतं, ते पुत्र रूपानं प्रगट झालं होतं. त्याला ते फक्त कारण आहे. शास्त्रकारानं मुलाचे चार प्रकार सांगितले, सेवक पुत्र, ऋणी पुत्र, उदासीन पुत्र आणि शत्रुपुत्र. हे त्याला कारण आहे फक्त.
आज आत्मदेवानं विचार करावा, माझ्या घरी एक गाय ती कधी व्याली नाही, एक दारामध्ये जांबाचा वृक्ष आहे त्याला कधी फळ आलं नाही. खूप व्यथित होते महाराज, खूप व्यथित. एके दिवशी आत्महत्येसारखा मार्ग निवडला. एक साधू त्या रस्त्यानं जात होते. त्या साधूंना ही सगळी घटना कळते. साधूचं अंतःकरण आर्द्र बनलं. अरे रे, एक प्राण जातोय. त्यांनी त्याला समजून सांगितलं, बाबा का जगाचा बोजा घेऊन फिरू लागला असतो? एक सांगू तुम्हाला, ओझं घेऊन चालताना त्रास होतो का मोकळं चालल्यावर त्रास होतो? बरं कोणतं वाटतं? स्वभाव आहे महाराज. त्रास ओझं घेऊन चालल्यावर होतं. जगामध्ये चालत असताना जगाचा बोजा घेऊन चालू नका, मोकळं चाला महाराज, मुक्त अवस्थेमध्ये चाला. आणि मुक्त अवस्थेमध्ये चालत असताना इथं नोहे तुझा हा परिवार. एक मुक्त अवस्थेमध्ये जर तुम्ही चालत असाल तर मग जगाचा बोजा आपल्या सोबत घेण्याची आवश्यकता नाही महाराज. याला समर्थाचं एक प्रमाण आहे महाराज. माथा प्रपंचाचे ओझे घेऊन मने माझे माझे, बुडताही न सोडी फुंजे कुळा अभिमाने. असो, आज तो ऐकत नव्हता. साधून आपल्या साधनेतून त्याला एक फळ दिलं आणि सांगितलं, हे तुझ्या पत्नीला दे, यातून त्याला मुलगा होईल. आता आत्मदेवाची पत्नी अत्यंत विरुद्ध स्वभावाची होती, धुंदुली नावाची. तिनं स्वतःला चांगलं मानावं की मला कसल्याही प्रकारचा त्रास नाही, दगदग नाही, गर्भवासाचं दुःख नाही, बाळाचं संगोपन नाही, तिनं याच्यात सुख मानावं. मला जीवनामध्ये सुखाच्या संकल्पना प्रत्येकाच्या भिन्न आहेत, प्रत्येकाच्या भिन्न आहेत. मला सांगा, नालीमध्ये एखाद्या ज्याला आपण जंतू म्हणतो मला, ते कशात असतात? त्या गटारामध्ये असतात. एका सज्जनाला त्यांची दया आली, त्यांना एका चाळणीनं त्यांना वरती घेतलं, स्वच्छ पाण्यानं धुवून काढलं आणि त्या सगळ्यांना दुधामध्ये टाकलं. मला आता किती बरं वाटायला लागलं त्यांना. बरं कसलं महाराज, मेले ते. त्याशी दुर्गंधीच आवडे. महाराज प्रत्येकाच्या सुखाच्या कल्पना भिन्न आहे. हे तुमच्या माझ्यासाठी वेगळे, दुसऱ्यासाठी ते वेगळे, तिसऱ्यासाठी ते वेगळे. तुमची मानसिकता ज्याला सुख मानते कदाचित त्यालाही लोक सुख म्हणतात. ते उदाहरण ऐकलेले तुम्ही, सांगून वेळ घेत नाही, की कोळ्याचं जोडपं असतं जे रोज मासे विकण्याचा काय करतं, व्यवसाय करतं. बाजारून येताना वेळ होतो आणि एका साधूच्या आश्रमात थांबण्याचा प्रसंग येतो. साधूच्या आश्रमात. आता साधूचा आश्रम असल्यामुळं परिसर सगळा फुलाच्या बागेनं बहरलेला होता आणि संध्याकाळच्या मंद हवेमध्ये तो फुलाचा सुगंध चौकडं दरवळत होता. हे दोघंही एक झोपनात महाराज, या अंगावून त्या अंगावून होऊ लागले, एकमेकाला सांगू लागले कसला तरी वास येतोय म्हणून. आता कसला तरी होता का चांगला होता, पण यांना रोज कशाची सवय होते, त्यांना काही केल्या झोप येईना महाराज. मग त्यांच्या डोक्यात एक विचार आला, मासे विकून आलेले होते ते पेटारे रिकामे होते, त्यांनी ते रिकामे पेटारे तोंडावर टाकले, मग मात्र गाढ झोपले. मग पडले वळण. तुम्ही ज्याला स्वीकारले ना ती माणसं त्याला चांगलं म्हणतात महाराज, हा स्वभाव. आज त्या धुंदुलीला तेच योग्य वाटत होतं. तिनं ते फळ घेतलं आणि परीक्षेच्या हेतून गाईला खाऊ घातलं. साधूचं फळ होतं महाराज. आपल्याकडं संततीचे 6 प्रकार सांगितले, विस्तार नाही करत त्याचा. आज तिला कळालं की गाईला गर्भधारणा झाली, काय करावं. तिच्या गावात तिची बहीण होती, तिनं घडलेला प्रकार बहिणीला सांगितला आणि आज तिच्या बहिणीनं सांगितलं, एक काम कर म्हणे, सध्या मी गर्भवती आहे, मला होणारी संतती मी तुला आणून देईल, तू गर्भवती असण्याचं नाटक कर. स्त्रियश्चरित्रम पुरुषस्य भाग्यः देवो न जानाति कुतो मनुष्य.
आत्मदेवाला काही कळालं नाही. तिची बहीण प्रसूत झाली, तिनं तिला झालेला मुलगा हिला आणून दिला. हिनं मला मुलगा झाला म्हणून जाहीर केलं. तिकडं ती गाय व्याली आणि त्या गाईलाही महाराज मुलगा झाला. सर्वांग मनुष्याचे फक्त कान मात्र गाईचे होते. धुंदुलीला इथपर्यंत हे सगळं करता आलं, पण आज त्या बाळाला दूध कुठून द्यायचं? त्यानं सांगितलं मला दूध येत नाही. आता हे हिचा नव्हताच. आत्मदेवाने विचार केला, परमात्माची व्यवस्था अशी नाही महाराज. तो आईच्या स्तनामध्ये दूध अगोदर निर्माण करतो आणि जन्म नंतर देतो. हिनं सांगितलं माझी बहीण प्रसूत झालेली आहे, तिचा मुलगा राहिला नाही, तिला आणावं का घरी? आता काय म्हणणार होता आत्मदेव? लक्षात ठेवा महाराज, माणूस सगळ्यात जास्त जर हतबल कुठं होत असल तर तो रणभूमीत नाही बरं, स्वतःच्या असणाऱ्या प्रपंचाच्या भूमीमध्ये हतबल होतो. आज दोन्ही मुलं वाढू लागली. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. काही काल गेला, तोच असणारा धुंदुकारी अत्यंत दुराचारी निघाला. त्याचं ते अंधाधुंद वर्तन ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला तोच आत्मदेव जो मुलासाठी रडत होता, आता तोच आत्मदेव महाराज इतका दुःखी झाला, इतका दुःखी झाला, आज त्याचा मृत्यू झाला. गोकर्ण तीर्थयात्रेला निघून गेला. मानवी जीवन हे बंधनात शोभतं, मी काल बोललो, यावर विस्तार केलेला आहे. याच्यावर कोणाचे निर्बंध राहिले नाहीत. त्यानं राजाकडं चोरी केली, ते धन वेश्यांना नेऊन दिलं. त्यांनी विचार केला, शोध लागला तर राजा आपल्यालाही शिक्षा करील. त्यांनी रात्रीच त्याच्या मस्तकात प्रहार केले आणि संपत्ती घेऊन निघून गेल्या. शुक म्हणाले, राजन, आज गोकर्णाला घटना कळाली आणि गोकर्णानं आपल्या भावाच्या नावानं गयेला, काशीला, प्रयागला पिंडदान केलं. तो परत आला. त्यावेळेला त्याचा तो भाऊ पिशाच योनीमध्ये त्या ठिकाणी स्थिर होता. तो विचारत होता, गोकर्ण दादा, गोकर्ण दादा, अरे मी चुकलो, मला यातून मुक्त कर. त्याने विचार केला, ज्याच्यासाठी गयेला, काशीला, प्रयागला पिंडदान केलं, आता हे पिशाचे विमोचन होईल कशानं? विद्वानाचा सल्ला घेतला. त्यांनी सांगितलं श्रीमद भागवत हा पिशाच्य आणि पितृदोषापासून मुक्त करणारा ग्रंथ आहे, याचं वाचन करा. त्यासाठी त्याला एका वेळूमध्ये स्थित केलं. स्वतः गोकर्णानं हा ग्रंथ वाचला महाराज. 7 दिवसामध्ये रोज एक एक कांड तुटत गेलं आणि 7व्या दिवशी हा असणारा पिशाच्य योनीतून मुक्त झाला आणि त्याला सद्गती प्राप्त झाली. असा हा सद्गती प्राप्त करून देणारा ग्रंथ आहे. अनेक फलं सांगितली त्याची. प्रतिवर्षी आपण तो या ठिकाणी घेत आहोत, याचं चिंतनही करत आहोत. या ग्रंथाची अवतरणिका, ज्याला आपण साररूप अध्याय म्हणतो. लोकांचा असा गैरसमज आहे की एक अध्याय ऐकला की सगळा ग्रंथ ऐकल्याचं पुण्य मिळतं. मी जाणीवपूर्वक सांगत असतो, आज सगळा ग्रंथ नाही सांगायचा मला, सगळ्या ग्रंथाचं स्मरण करायचं. आजचा स्मरणाचा दिवस आहे, सांगतेचा दिवस म्हणजे आठवण करायची, फक्त त्याचं स्मरण करायचं.